आपल्या संघटनेमध्ये जो जो व्यक्ती असेल त्याला सकाळपासून रात्रीपर्यंत कुठेही तो असेल, कुठलाही कार्य, कुठेही तो अटकला, काही प्रॉब्लेम असेल, कुठल्या हॉस्पिटलचे प्रॉब्लेम असतील, पोलिसांचे प्रॉब्लेम असतील, आरटीओचे प्रॉब्लेम असतील, फायर ब्रिगेडचे प्रॉब्लेम असतील, बिंदास तुम्ही कधी फोन करा. एक आपल्या जी युनिटी आहे तालुका बेसवरती सरांनी पाठवलेलं आहे, तालुका बेस आहे, जिल्हा बेस आहे, त्यानंतर राज्य बेस आहे, त्यानंतर राष्ट्रीय बेस आहे. तर तुम्हाला तिकडे काय आता समजा एक तालुक्याचं एक काम असेल, तालुका अध्यक्षाला सांगा, तिथून नाही होत असेल जिल्हाध्यक्षाला सांगा, तिथून होत नसेल राज्य पातळीवर सांगा, तिथून होत नसेल तर नाना महाराज आहेत, त्यानंतर आपले महाराष्ट्र अध्यक्ष आहेत, जयाताई आयरे आहेत आणि त्याच्यानंतर सूर्यवंशी सर आहेत. नाही तर आतापर्यंत काय होत होतं की छोटी छोटी गोष्ट जरी माझी गाडी पकडली सर मी काय करू, तर ते डायरेक्ट सरांना फोन करत होते. तर तसं मेहरबानी करून काही करू नका. तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर स्टेप बाय स्टेप पुढे जा. स्टेप बाय स्टेप पुढे गेल्यावर. आणि दुसरी गोष्ट, आज आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये एवढी चांगली संघटना त्यांनी बनवलेली आहे. कारण कसं आहे, साहेबांना मी बोललो होतो की जी आपण संघटना बांधत आहोत, मुंबई असेल, ठाणा असेल आणि पालघर जिल्ह्याचा पण मी संपर्क प्रमुख आहे, तर पालघरमध्ये पण एक मस्त मजबूत एक संघटना मी स्थापन केलेली आहे. ठाण्यामध्ये पण आपण करत आहोत आणि मुंबईमध्ये तर आहेच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दगड धोंडे बाजूला ठेवायचे. जे खरंच कामाचे व्यक्ती असतील हरवळे साहेब, त्यांना तुम्ही तालुका अध्यक्ष बनवा, तालुका कमिटी बनवा, जिल्हा कमिटी बनवा. कारण तुमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये सहा तालुके येतात, तर एका तालुक्याची कमिटी असते ती अकरा लोकांची कमिटी आहे. अकरा म्हणजे एक तालुका अध्यक्ष झाला, उपाध्यक्ष झाला, जनरल सेक्रेटरी झाला, सेक्रेटरी झाला, खजिनदार झाला, अशी अकरा लोकांची कमिटी. आता अकरा इंटू आठ करा की किती मोठी कमिटी होते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती जिल्हा कमिटी आणि त्यानंतर जे सदस्य वगैरे, ही तुमची शंभर सव्वाशे जर कमिटी एकत्र जर झाली ना तर तुम्ही एक आमदार निवडून आणू शकता, तेवढी ताकद आहे या कमिटीमध्ये. आणि एवढं मी तुम्हाला सांगतो ना, आपल्याला राजकारणी इकडे करायचं नाही कोणाला, पण एवढं आहे की पोलीस मित्र संघटनेमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हा. ज्यांना काही कुठल्याही गोष्टीची अडचण असेल, कोणत्याही, आता मी आमची मंगळवारी आमची मीटिंग होती मुंबईमध्ये, जे मुंबई अध्यक्ष होते त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की तुम आता जेवढे काय तालुका अध्यक्ष आपण नेमलेले आहेत किंवा जिल्हाध्यक्ष नेमलेले आहेत त्यांना एक काम दिलेलं आहे की तुम्ही तुमची कमिटी बनवा आणि त्याच्यानंतर त्या कमिटीने काय करायचंय, तुमच्या एरियामध्ये जे काय पोलीस स्टेशन असेल, हॉस्पिटल असेल, जे काही सरकारी कार्यालय असतील, तिकडे कोण सिनियर आहे ते तुम्ही बघा.
तिथे तुमच्या ओळखी करून घ्या, कारण आम्ही सगळ्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. तुम्ही तालुका अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष आहे, तुम्हाला काही मदत लागली आम्ही तुमच्यासाठी कुठेही यायला तयार आहोत. आज मॅडम आहेत, आज पुण्यावरून आले आहेत, त्या किरण ताई होत्या, त्या नाशिकवरून आल्या होत्या. मी स्वतः एवढा महाराष्ट्रभर फिरतोय. का फिरतोय? आमचा काही हेतू नाही त्याच्यामध्ये. मी स्वतः सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे, इंटिरियर कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्यानंतर पण मी सगळं काम धंदे सोडून हे करतो. का करतो त्याच्या मागे माझं पर्सनल स्वार्थ काय नाही, पण एक मनामध्ये एक इच्छा आहे की तळागाळातल्या माणसांचं काम झालं पाहिजे. आज छोट्या छोट्या गोष्टी असतात. आज बीएमसी मध्ये एक केस पेपर फक्त दहा रुपयाला येतो, पण तिथे दहा रुपयाच्या केस पेपरसाठी आपल्याला एक तास का लाईन लावावी लागते? त्याच्या मागचं काय कारण आहे ते तुम्ही शोधलाय का कधी? आज रक्ताच्या बॉटल फ्री ऑफ कॉस्ट मध्ये भेटतात, पण आपल्याकडून पैसे का आकारले जातात त्याचा तुम्ही विचार करा. जर आपल्या संघटना तिकडे कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, महाराष्ट्रात कुठल्या हॉस्पिटलमध्ये असेल, शहरामध्ये असेल, ग्रामीणमध्ये असेल, कोणालाही काही त्रास असेल, जे काय आपले तालुका कमिटी असेल, जिल्हा कमिटी असेल, राज्य कमिटी, त्या हिशोबाने त्यांनी तुमच्या जवळच्या माणसाला तुम्ही सांगा. तिथून मदत भेटत नाही तर आम्हाला सांगा, आम्ही तत्पर तयार. आपले सगळ्या महाराष्ट्रामध्ये आजच्या डेटमध्ये सदतीस ठिकाणी आपले जिल्हा कमिट्या भरलेल्या आहेत. तालुका कमिट्या मला वाटतं काहीतरी दोनशे सत्तावीस काहीतरी तालुका अध्यक्ष आपल्याला आहेत, त्यांच्या कमिट्या सिक्स्टी फोर्टी फोर्टी ते सिक्स्टी पर्सेंट झालेले आहेत. आणि मी हरवळे सरांना एकच विनंती करतो की आता तुम्ही जिल्हा कमिटी मजबूत केलेली आहे, तालुका कमिटी तुमची मजबूत बनवा आणि त्याच्यानंतर राज्य कमिटी तुमच्या मागे तर आहेच, त्यानंतर राष्ट्रीय कमिटी पण तुमच्या बरोबर आहे. पहिले तुम्ही एक काम करा सर की इकडे जेवढे हॉस्पिटल्स वगैरे असतील, जेवढे पोलीस वगैरे असतील त्यांची एक यादी बनवा आणि त्या कमिट्या ज्या असतात, म्हणजे आता रेस्क्यू कमिटी आहे, पोलीस कमिटी आहे, ती स्वतः अठरा वर्षापासून मोहल्ला आणि शांतता शांतता कमिटीवरती, त्यानंतर शिक्षण विभाग आहे, त्यानंतर तुमचं काय म्हणतात त्याला आरोग्य विभाग आहे, त्या कमिट्यांवरती आपली माणसं जाऊ शकतात. पण ते कधी जाणार? ज्यावेळेस आपली एकमूठ असेल. जर तुम्ही एकत्र राहिलात तर सगळं आपण करू शकतो. जर आपण एकत्र नाही राहिलो, कारण एक बोट तर कोणी तोडू शकतो, पण एक मुठ्ठी असेल तर कोणी तोडू शकत नाही. तोडू शकतं का? नाही तोडू शकत. त्यामुळे सगळ्यांनी एक संघ राहा, एकत्र राहा, आपली संघटना मॅक्झिमम वाढवायचा प्रयत्न करा आणि जो आपल्या संघटनेमध्ये आहे त्याला काही अडचणी असतील तर तुम्ही बिनधास्त सांगू शकता. आणि जे आपले रविवारी जी मीटिंग असते आपली नऊ ते दहा वाजेपर्यंत असते रात्री, आता ते लिंक वगैरे पाठवतात, त्या लिंकच्या वेळात ते लिंक तुम्ही ओपन करा. त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षपासून तर आपले शाखा प्रमुख पर्यंत, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, जे काही कमिटी मेंबर असतील, जे सदस्य असतील ते असतात. तुम्हाला काय अडचणी असतील तर तुम्ही त्याच्यावरती मांडू शकता.
आणि दुसरी गोष्ट अजून एक मिनिट फक्त घेतो. सदस्य बनण्यासाठी जे काय आपल्याला डॉक्युमेंट, फक्त चार डॉक्युमेंट लागतात. एक तुमचा मोबाईल नंबर लागतो, एक तुमचा आधार कार्ड लागतं, एक पॅन कार्ड लागतो आणि तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लागतो. तुम्हाला कुठेही काहीही अडचण झाली तर त्याच्यासाठी पण लिगल असलं पाहिजे, अनलिगल नाही की मी याला मारलं आणि तुम्ही सर मी त्याला मारलंय तुम्ही त्याला बघून घ्या, असं होत नाही. कारण एक घटना फेब्रुवारीची एक घटना झालेली आहे मलाड पोलीस स्टेशनला. एक आपली सदस्य होती, त्या सदस्याच्या धीराने एखादं डोकं फोडलं, त्याला चौदा टाके आले आणि तिने मला सांगितलं की सर माझ्या धीराला पोलीस घेऊन गेले. मला पोलीस पोहोचता नाही घेऊन जायला. त्यानंतर इन्क्वायरी केली आणि मी तिथे आमच्या आपल्या मुंबईमध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये कायदेशीर सल्लागार आपण नेमलेले आहेत, तीन कायदेशीर सल्लागार मुंबईमध्ये आहेत. तसे साहेब तुम्ही पण तिथे नेमून घ्या कायदेशीर सल्लागार जे असतील ते, जे वकील वगैरे आहेत, तर त्यांना त्यांना मी फोन केला की या मॅडमचं काय ते जरा बघा तुम्ही. तर त्यांनी बघितलं तर त्या बाईच्या धीराने त्याच्यावरती वार केला होता, चौदा टाके. त्यासाठी त्यांनी आपल्याला उलट सांगितलं की तुम्ही आम्हाला मदत करा, आपण त्याच्यासाठी मदत करत नाही. उलट मी स्वतः पोलिसांना सांगितलं तुमच्या कायद्यानुसार कलमानुसार जे काय होत असेल त्याला अजून दोन फटके जास्त मारा, कारण तो खोटं बोललेला. अशी व्यक्ती आपल्याला नको. इमानदार व्यक्ती असेल तर संघटनेमध्ये या, संघटनेमध्ये तुमचं आम्ही मनपूर्वक स्वागत करू. तुमचे काही कामं असतील, आज आपले पोलीस डिपार्टमेंटचे माणसं पण आहेत आपल्याकडे, वकील पण आहेत, डॉक्टर पण आहेत, सगळ्या पदाधिकारी आहेत, कवयित्री आहेत, त्याच्यानंतर काय म्हणतात राजकीय राजकीय क्षेत्रातले पण माणसं आहेत आपल्याकडे, सामाजिक क्षेत्रातली माणसं आहेत. कुठे कोणाला काही अडचण आली तर बिनधास्त तुम्ही सांगू शकता. तुम्ही संघटनेमध्ये इथे आलात, वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.